काळ होता कारगिल युद्धाचा, रात्रीची वेळ. सकाळी सातच्या रेडिओच्या बातम्यांमध्ये तत्कालीन पंतप्रधान यांनी जनतेला आवाहन केलेलं की संध्याकाळी अंधार झाला की घराबाहेर कुठलीच प्रकाश पडणारी वस्तू ठेवू नका. त्यामुळे अंधार झाला की माझ्या आजोबांनी बाहेरचं बल्ब बंद केलं आणि घरात लालटेन लावून बसले. मी लहान होतो. आजोबांना म्हणलं बल्ब लावा की. मग आजोबा सांगायला लागले, लका बाहेर गस्तीच्या विमानांसोबत दुसऱ्या देशाची विमानं पण फिरत असतात. युद्धाचा काय, असंच अंधारात रात काढायला लागती. तेव्हापासून समजायला लागलं की युद्धाची भीती काय असती ते. आज जग असंच युद्धाच्या सावलीखाली आहे. जगभरात अमेरिका आणि इराण युद्धाची चाहूल लागलेली असताना अमेरिकेचं doomsday विमान हे सहा जानेवारीला राजधानी वॉशिंग्टन येथे उड्डाण करताना दिसलं. एकावन्न वर्षानंतर हे विमान अचानक दिसल्यानं जगभरात भीतीचं वातावरण पसरलं गेलंय. हे विमान नक्की काय विषय, त्याची वैशिष्ट्य काय आहेत आणि doomsday विमान दिसलं की जगभरात काहीतरी कांड होणार आहे असं का म्हटलं जातंय, याबद्दलची माहिती जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. जगाच्या राजकारणात आणि युद्धाच्या छायेत जेव्हा जेव्हा विनाश या शब्दाचा उल्लेख होतो तेव्हा एका बलाढ्य विमानाचं नाव समोर येतं, ते म्हणजे doomsday plane. हे विमान केवळ एक विमान नसून ते अमेरिकेचं हवेतलं फिरतं व्हाईट हाऊस आहे. खरं तर मंडळी, या विमानाचा जन्म शीतयुद्धाच्या काळात झालेला. एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकात अमेरिका आणि सोव्हिएत युनियन यांच्यातल्या न्यूक्लिअर वॉरचा धोका शिगेला पोहोचलेला. त्यामुळं अमेरिकन लष्करी धोरणकर्त्यांसमोर एक मोठा प्रश्न होता, जर शत्रूने जमिनीवरचं सगळं लष्करी तळ, वॉशिंग्टन डी सी यासारख्याच इतर शहरांवर अणुहल्ला केला तर अमेरिकेचे राष्ट्रपती, लष्करी प्रमुख देशाचं नियंत्रण कसं करतील? या प्रश्नातूनच एअरबॉर्न कमांड पोस्टची संकल्पना जन्माला आली. Boeing seven four seven two hundred या विमानाला पूर्ण बदलून त्याचं रूपांतर Boeing E four B night वॉचमध्ये करण्यात आलं, ज्याला जगाने doomsday हे नाव दिलं. या पाठीमागचा मुख्य उद्देश हा होता की जमिनीवर काहीतरी संकट आलं तर हे विमान हवेत राहून जगातील सगळ्या अमेरिकन सैन्याला, अण्वस्त्रांना आदेश देऊ शकेल. हे विमान अतिशय गुप्त आहे, ते फक्त मिलिटरी बेसेसवरच असतं. अमेरिकेतला नेब्रास्का राज्यातल्या ऑफ फूट या एअरबेसवर हे थांबलेलं असतं. हे विमान साध्या विमानापेक्षा हजार पटीनं वेगळे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे विमान electromagnetic pulse E M P यापासून सुरक्षित आहे. अण्वस्त्र स्फोटानंतर निर्माण होणाऱ्या रेडिएशनमुळं आणि लहरींमुळं जगातील सर्व इलेक्ट्रॉनिक उपकरणं निकामी होतात. मात्र या विमानाची यंत्रणा जुन्या पद्धतीच्या ॲनालॉग तंत्रज्ञानावर आधारित असल्यामुळं या लहरींचा परिणाम होत नाही. त्यासोबतच छोट्या रनवेवरून हे विमान सहजपणे उड्डाण करू शकतं. शंभर ते सव्वाशे लोकांना घेऊन हे प्रवास करू शकतं. या विमानामध्ये असं वेगवेगळे चेंबर्स तयार करून ठेवण्यात आलेले आहेत.
जे चेंबर्स इतर विमानांसोबत कॉन्टॅक्ट करून युद्धजन्य परिस्थिती हाताळू शकतात. व्ही एल एफ अँटिना हे विमानाचं सगळ्यात मोठं शस्त्र आहे. विमानाच्या मागच्या बाजूनं सुमारे आठ किलोमीटर लांब एक वायर सारखा अँटिना हवेत सोडला जातो. त्यानंतर विमानाच्या वरच्या बाजूला एक उंचवटा दिसतो, ज्यात साठ पेक्षा जास्त सॅटेलाइट डिश अँटिना बसवलेले आहेत. या माध्यमातून हे विमान जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात अगदी समुद्राच्या तळाशी असलेल्या पाणबुड्यांशीही संपर्क साधू शकतात. हे विमान एकदा इंधन भरल्यावर सलग बहात्तर तास हवेत राहू शकतात आणि हवेतच इंधन भरण्याची सोय असल्यामुळं ते सलग कित्येक दिवस आकाशात तरंगत राहू शकतं. याच्या आत एक वॉर रूम, कॉन्फरन्स हॉल, राष्ट्रपतींसाठी खास कक्ष असतो, जिथून जगाचा नकाशा समोर ठेवून युद्धाची रणनीती आखली जाते. अलीकडच्या काळात रशिया युक्रेन युद्ध असो वा अमेरिकेने इराणभोवती निर्माण केलेलं तणावाचं वातावरण असो, या पार्श्वभूमीवर जेव्हा जेव्हा ही विमानं हवेत दिसतात तेव्हा लोकांच्या मनात धडकी भरते. पण हे विमान हवेत असणं म्हणजे लगेच युद्ध सुरू होणार असा अर्थ होत नाही. अनेकदा हे सरावाचा भाग म्हणून आणि शत्रूला धाक दाखवण्यासाठी हवेत उडवले जातात. हे विमान म्हणजे शांततेचे रक्षक आणि युद्धाचा शेवटचा इशारा अशा दोन्ही गोष्टींचं प्रतीक मानलं जातं. जोपर्यंत हे विमान जमिनीवर आहे तोपर्यंत सगळं ठीक आहे, पण जर विमान राष्ट्रपतींना घेऊन हवेत गेलं तर समजायचं जग एका मोठ्या संकटाच्या उंबरठ्यावर उभं आहे. सध्याच्या काळात अमेरिका आणि इराणमधील संबंध कमालीचा ताणलेला आहे. अशा परिस्थितीत अमेरिकेनं आपलं फ्लाइंग पेंटागॉन हे उड्डाण करणं हा शत्रू राष्ट्रांसाठी एक प्रकारचा साधनांचा इशारा आहे. अमेरिका देश इराण किंवा रशियासारख्या देशांना हे दाखवून देतोय की अमेरिका कोणत्याही क्षणी मोठ्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज आहे. जेव्हा हे विमान उडताना दिसतं तेव्हा केवळ लष्करीच नाही तर आर्थिक क्षेत्रातही भीती पसरते. जागतिक बाजारपेठेत सोन्याचे भाव वाढणे आणि कच्च्या तेलाच्या किमतीत चढ उतार होणं हे सुरू होतं. गुंतवणूकदारांना वाटतं की जर युद्ध झालं तर जागतिक अर्थव्यवस्था कोलमडून पडेल. त्याचबरोबर सामान्य लोकांमध्ये तिसऱ्या महायुद्धाची भीती या विमानामुळे आणखी पसरायला लागते. सोशल मीडिया आणि न्यूज चॅनलवर जेव्हा याचे फोटो व्हायरल होतात तेव्हा लोकांमध्ये अफवांचं पीक येतं. हे विमान हवेत दिसलं म्हणजे शांततेचा काळ संपला आणि आता युद्ध सुरू होणार असा एक मानसिक संदेश आपोआप जगाला पोहोचला जातो. त्यामुळं जगातील सगळे लोक हे भीतीच्या छायेखाली जगू लागतात. जग वर्ल्ड वॉर थ्रीच्या उंबरठ्यावर असताना हे विमान सहा जानेवारीला अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन इथं दिसलं. तिथंच डोनाल्ड ट्रम्प यांचं घर सुद्धा आहे. त्यानंतर आठ जानेवारी रोजी लॉस एंजलिस या ठिकाणी हे विमान दुसऱ्यांदा दिसलं. मग हे विमान एकावन्न वर्षानंतर दिसणं म्हणजे युद्धाची चाहूल लागली की काय हा प्रश्न आपल्यासारख्या माणसांना सहजपणे पडणं हे साहजिक आहे.
त्यामुळे जगभरात काहीतरी खूप मोठा कांड होणार हे निश्चित. हा कांड म्हणजेच वर्ल्ड वॉर थ्रीची पहिली पायरी आहे असा संदेश जगभर पोहोचला जातोय की त्याचबरोबर रशिया इराणच्या मदतीला धावून पुन्हा शीतयुद्धाची पायरी चढू पाहतायत. नाहीतर इराण सारख्या देशावर अमेरिका न्यूक्लिअर हल्ला करणार की नाही यावर रशिया, चीन, भारत या देशांची काय प्रतिक्रिया असेल? या उड्डाणांमुळे जगभर भीतीचं वातावरण पसरलं गेलंय हे खरंय, पण अमेरिकेचं doomsday विमान उड्डाण घेण्यामागे नेमका हेतू काय होता याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.